पद्या, ए पद्या, ए पद्या.
चालता काय मोबाईल ठेवायला ठेवून देता काय? तर उभा होतो, नाही तर जा तिकडे, मला झोपू द्या. जोपर्यंत मोबाईल घेऊन नाही देणार तुम्ही, मी तोपर्यंत उभा नाही होणार.
पद्या, पाय तू माझी परीक्षा घेऊ नको बाबू. हो, माय डोकसं बी सरकलं ना, चांगलं पिटारून काढन तुले, चांगलं कांडून काढन तुले. म्हणून म्हणतो सीध्यानं फालतूचा जीत करू नको. तुझ्या जिदीवर मी तुले मोबाईल घेऊन देणार नाही. जोपर्यंत तू 11वीत जाशील नाही तोपर्यंत तुले मोबाईल घेऊन देणार नाही. तू किती बी जीत करशील तरी.
बाबा, तुम्हाला मोले मोबाईल घेऊन देवाच लागन म्हणजे देवाच लागन. घेऊन द्या म्हणजे घेऊन द्या. तायडीले कसा घेऊन दिला, मले बी पाहिजे.
मुन्नी पाय, एक वेळ सांगतो मी, समजावून सांग त्याले, समजावून सांग, जेव म्हणा. नाही तर पाय आता मला राग गीग आला का नाही तर चांगला मारत बसन पोट त्याले.
थांबा, शांत व्हा तुम्ही, बोलतो मी त्याच्या संग. मांग व्हा बरं.
बोल, आता जेवाले उठला तर बरं या, नाही तर आता मारतो मी याले.
तुम्ही शांत राहा, मारतो मारतो करू नका. ऐकते तो, 2 दिवस जीत करन मग ऐकन बरोबर.
समजाव त्याले, समजाव पहिले, नाही तर मी मारल्याशिवाय सोडत नाही आता त्याले. लय झालं त्याचं लाडकपण. मी तर लाडकपण नाही करत, मी लाड नाही करत. मी पोरगं वय म्हणून काय झालं, माझ्यावर लाड नाही. फालतूच्या खावा पेवाचा लाड, कपडे लत्त्याचा लाड, फालतूच्या गोष्टीचा लाड माझ्याजवळ नाही.
ओय पद्या, ऐक न बा, ऐक न, ऐक न, शामत येईन तू, लय मारन त्या बाप तुले, लय मारन रे.
आई, मारू दे ना, मारू दे, मारता मारता मारून टाका म्हणा, पण मी मोबाईलची जीत सोडत नाही.
काऊन रे, काऊन असं उतू आल्यावानी होऊन राहिला? हा, जवानीत नाही आला ना, जवानीत आल्यावानी होऊन राहिला 12-13 वर्षातच. हा, 12-13 वर्षातच आली का तुला जवानी? अजून 18 वर्षात काय होईन बापा, तंतनच नाचतीन काय? एवढी जवानी आली असन का नाही तर त्या बॉर्डरवर जाय, तिथं लय गरज आहे सैनिकायची.
आई, तू जाय तिकडे जाय, बाबाले म्हण मोबाईल घेऊन द्या म्हणा त्याले म्हणा. हो, तेव्हा मी जेवण नाही, मी जेवतच नाही.
हे पाय पद्या, आता मी शेवटचं सांगतो तुले, उठ चाल पटकन जेवाले होय. त्या बापाचं डोकं खराब झालं ना तर मग त्याले कोणी नाही थांबू शकत. भल्ल मारन तुले, भल्ल मारन तुले, ऐकून घे तू, भल्ल मारन त्या बाप तुले.
मारू दे, कितीक मारन, मरवर इथं नाही मारन.
नाही ऐकत बापा पोरग, ऐकूनच नाही राहिलं, नाही जेवत म्हणते, मोबाईलच पाहिजे म्हणते.
पद्या सांग, जेवता का नाही जेवत? चल उठ, जेव.
उठ रे, उठ रे बापा, लय मार खाशीन रे, उठ रे. काऊन नाही ऐकत बाई पोट्ट बी.
अलग होतो मुन्ने, अलग होय. आता आता मला राग आला आता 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 मी कांतो त्याले. अलग होय. अ पोट्या, सांग बे, जेवतो का नाही जेवत?
नाही जेवत मी.
इकडे ये, इकडे ये.
बाबा बाबा बाबा, मोबाईल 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 बाबा
मोबाईल पाहिजे हा? बोल, जेवतो का नाही?
मोबाईल पाहिजे.
मोबाईल पाहिजे?
नाही बाबा नाही, जेवतो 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 बाबा, जेवतो.
तू अलग होय म्हणजे अलग होय, तू अलग होय. ऐकूनच नाही राहिलं माझी पोट्ट, ऐकूनच नाही राहिलं. कधीचा त्याला समजावून राहिलो, तू समजावून राहिली. अलग होय, अलग होय, त्याला मारतो त्याला, अलग होय.
जीव घेता काय लेकराचा, जीव घेता काय मोबाईलसाठी? पोट तर पोट, पण बाबी दिले पेटला.
आलं होय तू आलो होय. काय म्हणतो, घेऊन दे म्हणतो का त्याला मोबाईल? घेऊन देऊ का त्याला? ऐकूनच नाही राहिला, ऐकूनच नाही राहिलं. उपाशी आहे कालपासून, उपाशी आहे कालपासून. घेऊन देऊ का मग त्याला मोबाईल? जिद्दीले पेटला म्हणून राहिली, त्याला समजावतो पोट्याला समजाव तू.
जेवतो म्हणते ना तू, म्हणलं ना त्यानं जेवतो म्हणून. तुम्ही काहून खाली करा, खाली करा ते. एवढं मोठं झोडपं उचललं बापा पोरावर, खाली करा ते झोडपं. जेवतो म्हणते ना तू, जेवतो ना पद्या? हा गेलं ना भूत, गेलं ना मोबाईलचं भूत गेलं ना, जेवतो ना आता? हा तर तुले 11वीत जाशील ना तेव्हा घेऊन देईन तुले. आता जिद करू नको आता मोबाईल मोबाईल करून. उठ, हातपाय घे धुई आणि जेवून घे बापा, जेवून घे चल.
उठ लवकर लवकर उठ, अंग पाय धुये, जेवण कर आणि हॉस्टेलात जाय.
आताच नाही जात ना बाबा मी हॉस्टेलात. मी सोमवारी बेलपत्र इकल ना मग जाईन मी, आताच नाही जात मी.
काही जरूरत नाही बेलपत्र इकाची, खावाले भेटून राहिले, वापराले पैसे भेटून राहिले, मग काय गरज तुले बेलपत्र इकाची? बिलकुल इकाचं नाही, बिलकुल जावाचं नाही, बिलकुल शाळेत पोय आज, बिलकुल जेवण करणं शाळेत पोय बिलकुल. आणि रक्षाबंधन पर्यंत घरी येऊ नको.
घे ना बाबू, खाल्ला ना मार, कायले जीत करून राहिला? मी तुले पहिलेच सांगितलं, म्या तुले का बाबा मोबाईल घेऊन देत नाही. मला तो किती मोठ्या यानं घेऊन दिला बाबानं, गरज होती म्हणून. तुला घेऊनच नाही देत ना मोबाईल. तू किती बी काय बी करशील तरी कायले अजून जिद नको करू जास्तीची, मार खाऊ नको अजून, अजून लय मारन तुले बाबा. आता आई होती म्हणून वाचला तू, नाही तर चांगला सुचवला असता बाबा ना तुले. आता उठ, अंग धुय आणि पटकन हॉस्टेलात जाय, शाळा शिक पहिले, अभ्यास करत जाय.
तायडी तू तुये पाय ना, तू तुये पाय, माय मी पाहतो. तुला भेटला ना मोबाईल म्हणून तू खुश आहे. हो नाही तुला नाही भेटला असता का नाही तर तू बी बाबाला बोलली असती.
काय वय बापा, मुन्नीच्या घरी भल्लाच कल्ला सुरू आहे. पहिले गंगा गेली कल्ला करून, आता ते ते कल्ला करून राहिले का घरामध्ये? काय कोणाला माराठोकी काय मारापिटी करून राहिले ते थे थे. हे गंगाच वय दिला त्याच्या घरामध्ये झगडा लावून 50 रुपयासाठी, तर त्याचा बाप मारत असन त्याले पोराले, काऊन नेला त्याले म्हणून.
काहून नाही, काय झालं?
काही नाही रे गोल्या, आपल्या घरी काही नाही झालं. ते मुन्नीच्या घरी म्हटलं घाडा आवाज येऊन राहिला मारापिटीचा, त्याचे त्याचेच मारपिटी करून राहिले काय तर त्या पोराले मारते त्या. घे गंगा काकू आहे ना, तिथं 50 रुपयासाठी गेली होती, त्याच्यानं त्याच्या घरातच झगडे लागले.
आई ते 50 रुपयासाठी नाही होय, मोबाईलसाठी होय. पद्या मोबाईल घेऊन मागून राहिला, जिद करून राहिला. आणि हे चढवलं रमेशनं चढवलं आहे त्याले, जिद कर, खाऊ खाणं पिणं सोडून दे, शाळेत जाऊ नको म्हणे, अशी उच्च पट्टी दिली रमेशनं. आणि ते पोट्ट मग तसंच करून राहिला. आता जेवण सोडलं त्यानं कालपासून, जेवून नाही राहिला म्हणून त्याचा बाप मारून राहिला शामराव काका.
असं याच्यासाठी होय काय? म्या म्हटलं का 50 रुपयासाठीच होय काय मारापिटी सुरू आहे.
गोल्या तू काय बोलला तू? डबल म्हण बरं, काय कोण चढवलं त्याले, काय काहून तो जीत करून राहिला?
अरे काही नाही काकू, तिकून येत होता पद्या, आम्ही उभं होतो तिघही जण, विजय भाऊ मी रमेश. तर पद्या म्हणायला लागला का मोबाईल घेवासाठी मी पैसे जमा करतो, मा बाबा मोबाईल घेऊन देत नाही, मा ताईडीनं सांगून ठेवलं आहे म्हणे मा बाबाले मोबाईल नको घेऊन द्या म्हणून, मा बाबा मोबाईल घेऊन नाही देत म्हणे, तर मीच पैसे जमा करतो म्हणे, हे बेलपत्र फुटाने इकून म्हणे, असा पद्या म्हणे.
हो म्हणे ना, गेलता इथं बापा इकाले 500 550 रुपये आणले.
मग काय रमेशनं काय म्हणलं म्हणते?
तो रमेशनं म्हटलं का कायले बे जमा करतो पैसे, तू पैसे जमा करेपर्यंत तू लग्न होऊन जाईन, मग तेव्हा घेशील का मोबाईल, जीत कर, खाणं पिणं सोडून दे असं तसं सांगितलं रमेशनं. बरोबर मोबाईल घेऊन देते त्या बाप तुले, तू एकुलता एक आहे, फायदा उचल असं तसं उच्ची पट्टी दिली रमेशनं. आणि पद्या मग तसंच करते आता. हो म्हणे दादा मी तसाच करतो म्हणे आता, म्हणून तो पद्या तसाच करून राहिला आता, जसं रमेशनं सांगितलं तसा तो करून राहिला.
असं काय मग लयच बदमाश दिसते मग पोट्ट तर नाही हो शांताबाई. आणि ते गंगा तर गंगा, पण तिचं पोरगही तसाच, तो नातूही तसाच.
जाऊ दे ना व मुन्नी, आता त्याच्या त्याच्या संग जाऊ दे बापा, आता तू नको अजून भांडाले जाजो, राहू दे आता. मग काय शामराव भाऊन मारलं काय पद्याले?
हो हो गाडं मारलं हो बापा, गाडं मारलं त्याच्या बापानं, ऐकेच नाही पोट्ट, जेवतच नाही म्हणे. काल सकाळीपासून उपाशीच होता. त्याच्या बापाले आला राग तर मारलं बापा काडी काडीनं. मी आडवी गेली. आता जेवते, आता आता जातो म्हणते शाळेत.
सोडली का मग जीत मारल्यानं? नाही तर लेकरं मारल्यानं तर अजून बिघडते, अजून दुसरे दुसरे पावलं उचलते. पद्यानं सोडली का जीत? आता जेवला का मग?
हो जेवला बा, जेवतो जेवतो म्हणे, आता जातो म्हणते शाळेत जेवून ना.
पण रमेशले बोल मुन्नी तू, असं काऊन लेकराले त्यानं असं उच्च पट्टी देवा, त्याच्या पोराले कोण उच्च पट्टी दिली तर मग मग त्याची माय कशी भांडायला येते बातच नातवासाठी. तू बोल रमेशले बोल, काऊन म्हणा मा पोराले सांगितलं मार खाल्ला तू या म्हणा मा पोरानं. आता त्यानं सांगितलं नसतं तर पद्यानं असं केलं नसतं नाही, चुपचाप पैसे जमा करत राहिला असता तो.
हो थांब, आली ना मा पोराले बोलाले मा घरावर, थांब आता. तिच्या पोराच्या यानं मा घरामध्ये झगडे भांडणं झाले, मा पोरावर मार बसला तिच्या पोराच्या यानं. एवढं मोठं झोडपं उचललं होतं मा नवऱ्यानं पोरावर, आणि मग काय झालं असतं मा पोराले तर? हा तिच्या पोराच्या यानं मा पोरावर मार बसला. थांब आता, चांगली अशी की तशी करतो त्याची. लग्न एवढं झालं लेकरात एका पोराचा बाप असल्यावर बी त्याला अक्कल नाही काय तर.
हो ना, लेकराले असं चढवाव काय, त्याच्या पोराले चढवत जाय ना म्हणा. कायले हो कमला तू बी जाय तिच्या पोराले बोलाले, तू बी बा आगीत तेल टाकतं, शांत तर पाणी तर नाही टाका पण जाऊ दे ना व, उद्या त्याची त्याची तवा तर त्या गंगाची मुरण हे चांगलं झोडपलं पाहिजे, लटा बुरल्या पाहिजे ना हिनं मुन्नीनं. हा मांग मांग कशा दोघी दोघी जोडी बनली होती ना त्याची. हा तर मग झगडू दे ना, काढू दे ना चांगली. हा मुरली पाहिजे ना तिची बी, भल्ली बातच अशी नागीवानी अशी डंकच टाकते बातच. हा तर मग
अरे रमेश, अक्कल नाही तुला जराशी बी. एका लेकराचा बाप झाला तू, पण तुला अक्कल नाही आली.
काहून काकू काय झालं मा आकलीले? हा कुठं गरज पडली मा आकलीची? अक्कल काढून राहिले माईवाली तर.
एवढं उद्धट नको बोलू, जरासा मानादानानं बोलत जाय मोठ्याही संग, त्यापेक्षा मोठी आहो.
असं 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 हा कोण शिकवलं हे? तुम्ही मोठे आहे म्हणून मी मानादानानं बोलू? मी काय मान अपमानानं बोललो? मी शिवाय दिले का तुम्हाला? आणि तुम्ही, मी लहान आहे तुमच्यापेक्षा म्हणून तुम्ही माझी अक्कल बी काढली तर चालन. हा हे कोण शिकवलं?
लहान पोरा बराले, लहान लेकरा बाकराले कसं शिकवा लागते, त्याले काय सांगा लागते, हे तर अक्कल नाही रे तुले. तू दुसऱ्याच्या लेकराले उलट शिलट शिकवत, तू तुझ्या पोराले काय शिकवशील? हा काय संस्कार देशील त्याले? हा मोठं होऊन तर गुंडा बनन गुंडा, तुझ्या पोरग गुंडा होईन गुंडा. असे शिक्षण तू दुसऱ्याच्या लेकराले देशील तर.
अरे बुवा माई गलती काय हाय हे तर सांगा. काय केलो मी? कोणाने शिकवलं?
जशी तू आई तसा तू. मा पोराले काय शिकवला तू ना? उलट शिलट सांगून दिला त्याले. तुया यानं त्याच्या बापानं त्याले किती मारलं.
मायानं काहून मारलं? म्या म्हटलं होतं का शामराव काकाले मारा पोराले?
नाही तू तोंडानं म्हटलं नाही, पण तयारी तर तूनच करून दिली.
आजी, आई, आजी, आजी, काय होय रे कृष्णा, काय होय, काय झालं? आजी, पद्या दादाची आई बाबाले बोलून राहिली, लय बोलून राहिली बाबाले पद्या दादाची आई, एक झापड देईन म्हणते. काय? हा लय बोलून राहिली, त्या बाबाले बोलून राहिली ती. त्या बाबा मग चुपचापच आहे का? नाही आजी, बाबा बी बोलून राहिले. हो काय चाल बरं, कायच्यासाठी बोलून राहिली ते तर? आई काय झालं, काय म्हणते कृष्णा? तू रात जाई ना घरातच बसली या स्वयंपाकाच्या रूम मध्ये आणि स्वयंपाकाच्या रूम मधून झोपाच्या रूम मध्ये. बाहेर काय होते तुला काय माहित होते? हा बाहेर तुझ्या नवऱ्याला मारून बी चालले जातील ना तर तुला माहित नाही होणार. पुष्पा काय झालं आई, कोण मारून राहिलं कृष्णाच्या बाबाले? अहो ते मुन्नी, ते मुन्नी काकू ते बोलून राहिली म्हणते रमेशले, या थोबाडीत दिन अशी बी म्हणते म्हणते लय बोलून राहिली म्हणते त्याले. कायच्यासाठी काय माहित, म्हणून तर चालली मी, कायच्यासाठी बोलते ते तर. काढतो तिची साजरी मा पोराले काय बोलून राहिली तर एवढ्या मोठ्या पोराले एक थोबाडीन देईन म्हणते म्हणते. चला बरं मी येतो. चाल ना तर घरात बसली राहशील काय? आणि नवऱ्यासाठी तर बायका काय नाही करत, अशा धावून जाते.
सीधा सांगायचं लेकराले तर उलटा सांगून राहिला तू. हा अनपाणी सोडायला लावतो लेकराले, आणि जर का त्याला काही झालं, त्याच्या जीवाला काही झालं तर कोण जिम्मेदार राहील? तू घेशील का जिम्मेदारी, जबाबदारी घेशील का तू मा पोराची? त्याला उलट शिलट शिकून दिला तर.
अरे बुवा काकू, मी मजाक मजाक मध्ये बोललो त्याले.
वय सोय समजते तुले? कोणा संग मजाक केली पाहिजे ते तरी समजते का तुले? तेवढी तरी अक्कल आहे का तुले? हा बराबरीच्या लोकांसंग मजाक करत जाणं, लेकरा संग मजाक करतो काय? हा तू वय कुठं, त्या मा पोराचं वय कुठं, त्याच्या संग मजाक करणं शोभलं का तुले?
काहून वा मुन्नी, काय झालं? हा काय बोंबलून राहिली?
मी बोंबलून राहिले? त्या पोराले सांगणं पहिले शिकू ना त्याले कोणा संग मजाक करा लागते, कोणाले काय बोला लागते ते त्याले अक्कल नाही. एका लेकराचा बाप झाला तरी.
काय बोलला तू? अरे रमेश काय बोलला रे तू?
आई काही नाही, ते मजाक केलो जरासं त्या दिवशी पद्यासोबत.
काय काय नाही म्हणतो, खरं सांग काय बोलला तो? ते बाई तुला एवढं बोलून राहिली, तुला मजाकच केली म्हणता तेवढ्यासाठी तेवढं बोलून राहिली का ते तुले? हा नक्की काही गंभीर बोलला असन तू, काही वाईट बोलला असन तू, काही चुकीचं बोलला असन तू, म्हणून तर ते बाई तुला एवढं बोलून राहिली. हा नाही तर कोणी एवढं बोलतच नाही का, थोबाडीतच बी दिन म्हणते, अक्कल बी नाही म्हणते, आणि तुम्ही मजाकच केली तर एवढं बोलून राहिला का त्या?
आई विजय भाऊ सांगा ना तुम्ही, माझं तर डोकं दुखून राहिलं बा. अरे बुवा गंगा काकू काही नाही, पद्याले यानं म्हटलं मोबाईल घेऊन मागता बापाले, जीत कर तू एकुलता एक आहे तर फायदा उचल, तुझ्या बाप तुले मोबाईल घेऊन देईन, अन पाणी सोड, शाळेत जाऊ नको असं शिकवलं रमेशनं पद्याले. आणि पद्या तसंच करून राहिला, मग पद्याले त्याच्या बाबानं मारलं काय, म्हणून या काकू बोलून राहिले रमेशले, तू असं काहून शिकवलं मापुराले.
असं काय, मग एवढाही लहान आहे का तो पद्या? हा चांगला 12-13 वर्षाचा आहे ना, समजदार आहे ना, त्याला त्याचं नाही समजत काय? दया म्हणून जाय रे उडी टाक इरीत, तर तो जाईन तर टाकन काय? एवढा म्याड आहे का, गधा आहे का तो? तर जण जसं यानं सांगितलं तसंच ऐकन.
म्याळ नाही आहे तो, गदा नाही आहे तो, लय हुशार आहे महापोरग, पण तरी बी 12-13 वर्षाचं लेकरू शिकवलेलं शिकते काय? हे एवढं मोठं घोडम हे तुय पोरग पोरा एका लेकराचा बाप आहे, ते एवढं मोठं पोरगा आहे, याले अक्कल नाही का लेकराले, याच्या लेकराले यानं असं शिकवा काय? हा असं शिकवून का त्या नातवाले? हा
हो बरोबर आहे रमेश.
नाही का हो बा शांताबाई, हे असं चांगलं शिक्षण द्यावा ना.
हो रे रमेश, तू बी एका लेकराचा बाप आहे, तुझ्या पोराला असं कोणी शिकून तर तुले कसं वाईट वाटन? हा ते 12-13 वर्षाचं लेकरू म्हणजे काय खूपच समजदार राहते काय? हा नाही असं वाईट शिकवावं. हा 12-13 वर्षाचं राहो नाही तर आपल्या बराबरीचे राहो. हा असं वाईट शिक्षण नाही देवा, चांगल्याचा मार्ग दाखवत जाय, चांगल्याचा मार्ग दाखवा कोणाला बी. असा जिकडे अंधार आहे तिकडला मार्ग नको दाखवत जा, उजेडातला मार्ग दाखवत जा, जेणेकरून समोरच्याचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे.
अहो, काकू मी मजाक मजाक मध्ये बोलून दिलो त्याले, सांगून दिलो त्याले, आता मला समजलं नाही बा एवढं.
नाही रमेश, कधी बी कोणाही संग मजाक करायची असली ना त्याच्या भविष्यासोबत कधी मजाक करावं नाही, त्याच्या आत्मसन्मानासोबत कधी मजाक करावं नाही. मजाक एका जागी राहते बेटा रमेश, ठीक आहे? कधी एवढं लक्षात ठेव तू, कोणाला बी कोणता उपदेश देवाचा असला ना तर बरोबरचा उपदेश देवाचा, सही देवाचा, सत्याच्या मार्गाने चालायचं शिकायचं, नाही तर मग आपलं तोंड चुप ठेवायचं.
बरं बरं काकू, गलती झाली बा, गलती झाली बा, मी पद्याले असं सांगितलो, चूक झालं माया, चुकी झाली माई.
किती मार खाल्ला मा पोरानं त्याच्या बापाच्या हातचा. हा
बाई कल्याणी, आपला तुझा अभ्यास कसा सुरू आहे? आणि तू काही जाशील रूमवर? रूमवर सगळं आहे, सगळं भरलं आहे ना? किराणा घे, पैसे घे आहे तुझ्याजवळ?
मी मंगळवारी जाईन ना बाबा. मी
असं मंगळवारी जाशील काय बाई? कल्याणी तू जाशील कनी तर आपल्या पद्याच्या हॉस्टेलवर जातो मग. हं?
कायच्यासाठी बाबा?
त्याले समजावून सांगजो बरोबर. हं? बाबानं मारलं तर बाबा तुला राग नाही करत म्हणा. त्याले वाटत असन का बाबा मला राग करते, तुया लाड करते असं वाटत असन बाई त्याले. आता मी मारलं त्याले तर मोबाईल नाही घेऊन दिला तर तू जाजो आणि त्याले समजावजो बाबा तुया राग नाही करत म्हणा. हं? आणि तू आतापासून जिद नको करू म्हणा मोबाईलची. हा असं समजावजो मग त्याले चांगलं. हा
ठीक आहे बाबा, मी जाईन समजावून. बाबा तुम्ही मारलं पद्याले, पण तुमचा तर जीव लय दुखून राहिला, मग कायले मारलं तुम्ही पद्याले? एवढा जीव दुखते तुमचा तर नाही मारायला पाहिजे होतं ना.
बेटा कल्याणी, पाय आता कडक बी व्हावं लागते. हा लेकरावर कडक बी व्हावं लागते, किती जीव दुखून बी मारा लागते. माय बापाले जीव होते का माराचा? लेकराले माराचा जीव होते काय माय बापाचा? पण लेकरं करते तसे बाई. आता तू मांगल्या दिवसात तू तशी वागली, तुलाही मारायला धावलो ना मी, मग तुया राग केलो का मी? तुया राग होतात काय मले? राग येत होता काय? चांगल्यासाठी बेटा लेकरं बिघडत असले तर मायबाप बोलते मारते, चांगल्यासाठी बोलते मारते, पण लेकराले वाटते का मायबाप दुश्मन आहे. हम्म तेव्हा असं असते बेटा, बापाचं बी काळीज राहते, बाप मारते तडतड बोलते, पण त्याचा जीव लय दुखते.
मग तुम्ही जा ना बाबा हॉस्टेलवर, त्याला म्हणा समजावून सांगा तुम्ही.
नाही बेटा कल्याणी, मी जाईन ना तो अजून लाडात येईन, तो अजून लाडात येईन. बाबा मानले म्हणून. अजून काही काही करून तो मोबाईल घेऊनच मागन. आता थोडासा मी स्ट्रिक्ट झालो ना ते बरं आहे, ते बरं आहे. तर मला अलगच राहू दे. तू जातो बेटा, पण चांगल्यानं समजावून सांगतो. हा आपले बाबा आपल्यासाठी किती करते म्हणा कष्ट. हा आपण शिकाव, चांगलं शिकून चांगलं मोठं व्हा दोघंही जण, म्हणजे दोनच लेकर राहा तुम्ही. हा नाव कमावा, बापाचं नाव कमावा. हा
हो हो ना बाबा, कमावून ना.
काही वय सोय समजतच नाही त्याले बेअक्कलवानाचा.
मुन्नी काहून काय झालं? तर कोणाला आली मारून आता? कोणासंग भांडून आली? हेच काम उरले का तुला?
हो काही नाही, ते गंगाचं पोरग, हा त्यानं त्या गंगाच्या पोरानं रमेशनं त्यानं चढवलं आपल्या पद्याले. त्यानंच सांगितलं पद्याले का असं असं कर, त्या बाप घेऊन देईन मग मोबाईल. तसं तसं तो पद्या करून राहिला होता. हा त्यानं उच्च पट्टी दिली पोराले. हा तर गेली नाही बोलाले त्याले, मला माहित पडलं तर.
मग आपल्या पोराला नाही समजाव काय? हा कोणा काही सांगितलं तर काही तसंच करावं काय कोणा सांगण्यावर?
अहो त्याचं वयच काय आहे आता पद्याचं, तुम्ही समजून घ्या ना. काही मोठा खूप मोठा झाला काय? हा काय वय आहे, जसं त्याला घडवलं ना तसं घडते तो आता, जसं सांगितलं तसं करते तो, असं वय आहे त्याचं. आताच काही कोरडं वय आहे त्याचं.
हो ते बी बरोबर आहे म्हणा, ते पोट्टाईले समजत नाही का मायाबीन एवढं मोठं घोड मग? हा एका लेकराचा बाप असून ते असं सांगाव का लेकराले काहीतरी?
मग लय बोलली मी, त्याची माय आली मग मग बी बोलले मी, मग शांताबाई बी बोलली त्याले, मग चुकी झाली चुकी झाली करायला लागलं.
बरंच झालं बोलली तर.
मग बोला लागते ना, सोडा लागते का तसं?
हा बरं बरं ठीक आहे ठीक आहे, झालं ना झालं. आता कधी गेला?
पद्या गेला? अम्माय एवढा लवकर गेला का? शाळेत गेला का?
शाळेत काय हॉस्टेलवर?
तुमच्या देखत गेला का? तुम्हाला सांगून गेला काय?
नाही मा देखता नाही गेला, कधी गेला तर माहित नाही, पण कल्ली म्हणते बा.
हो कल्ली कैसा गेला तो? हा जेवून घेऊन गेला?
आई मी नाही पाहिलं त्याले, जेवला ना अंदर गेला होता, अंदर गेला. मग मी तिकडे बाहेर बसली, तिकडे आपल्या बाथरूमच्या मांग तिकडे बसली मी. मग येऊन पाहतो तर पद्या नव्हता. मग मला वाटलं का गेला बा, बाबा म्हणे ना जेवण चालला जाय म्हणे, तर म्हणून मला वाटलं गेला, म्हणून मी गेला म्हणून राहिले.
हॉस्टेलवर गेला काय?
आई मला माहित नाही ना, मला सांगून बी नाही गेला आणि बोलून बी नाही गेला. जेवला इथं बसला होता घंटा देखता जेवला आणि त्याच्या खोलीत गेला आणि बस. मग मी तिकडे अंगणात चालली गेली बाहेर तिकडे बाथरूमकडे, हा तर तिकडे त्या ओटल्यावर तिथं बसली होती मी. मग इकडे येऊन पाहतो तर पद्या नव्हता घरामध्ये, म्हणून मी म्हणतो का गेला मग हॉस्टेलवरच गेला असेल ना, कुठं जाईन, गावात तर नाही ना.
हो गावात तर नाही आहे, ते पोट्टे तिथं बसले होते बापा दोघ जण, हे गंगाचं ना ते इमलाचं ना. तू
गेला असन तो, गेला असन हॉस्टेलवरच गेला असन, कुठं जाणार आहे, गेला तो हॉस्टेलवर, जाऊ दे.
बॅग तर घरीच आहे ना त्याची. हे पाय बरं, बॅग तर इथंच आहे, बॅग घेऊन नाही गेला काय तर मग? तसाच गेला का बिना बॅग न?
अमाय हो गडे, बॅग काऊन नाही नेली गडे त्यानं, हॉस्टेलात गेला तर?
भुलला असन बॅग.
बॅग असा कसा भुलला? कोणी म्हणलं कोणतंही लेकरू शाळेत जातो म्हटलं तर बॅगची तर पहिले आठवण येते. हा.
हो बाबा, बॅग तर कधी नाही भुलत. शाळेत जाणारा पोरगा बॅग तर कधीच नाही भुलत. लागन तर बॅगेतली वस्तू भुलून जाईल, कधी कंपास नाही नेणार, कधी पेन भुलून जाईल, पण बॅग नेते, बॅग तर नेते. ह्या बॅग कसं भुलला?
येईन येईन तो येईन, वापस येईन घरी, बॅगसाठी येईन घरी. तसंही पोट्याचा दिमाग खराब झालाय, त्याच्या मोबाईलचं भूत लागलंय ना त्याला. ते मोबाईलचं भूत काढायला लागते अजून एक वेळा त्याचं, तर सगळं त्याला आठवून राहील. येईन तो बॅग घेवाले येईन तो, अजून पीठ करतो त्याचे कान आला का बॅग घेवाले.
आता नको मारजा गिरजा, हो लय मारलं.